आज आपण साजूक तूप बनवणार आहे. साजूक तूप बनवायसाठी दहा दिवस शाई साठवून घेतली. शाई साठवलेलं एका टोपात काढली. शाई चांगली घुसळून घेतली. दहा दहा पंधरा मिनटं चांगली शाई घुसळून झाली. शाई घुसळून झाल्यानंतर तूप लोणी निघालं. लोणी वाहत्या पाण्यात चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. वाहत्या पाण्यात धुवून घेतल्यानंतर चांगलं लोणी पांढरं शुभ्र निघालं. पांढरं शुभ्र लोणी निघाल्यानंतर त्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, का तर चिमूटभर मीठनं कणीदार तूप निघतं. मग गॅसवर टोप ठेवायचा. टोप गॅसवर ठेवल्यानंतर अर्ध्या तासानं अर्धा तास तूप वर येतं. तूप आल्यानंतर वेलची टाकायची. अशा प्रकारे घरच्या घरी आपण साजूक तूप बनवू शकतो. अशा प्रकारे मी नेहमी तूप असं काढत असते.